नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लिमिटलेस लव्ह या स्टोरीचे आपण भाग 7 पाहिले आहेत. आज आपण 8वा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. काहीतरी करावंच लागेल आज, या विचाराने मला पुरतं अस्वस्थ करून सोडलं होतं. मी सत्य परिस्थिती सांगितल्यावर विभाची रिॲक्शन काय असेल? घरच्यांनाही काही माहीत नव्हतं. ते मला काय बोलतील? विभा हे सत्य सहन करू शकेल का याची काळजी होती मला. कदाचित ती मला सोडून गेली तर? पण मला सध्या एकटंच राहायचं होतं माझ्या रेवाच्या आठवणीत. त्यामुळे होणारे परिणाम याची मला फारशी चिंता वाटत नव्हती आता. फक्त विभाची ती डोळे झाकून बसलेली नजर माझं काळीज चोरत होती. रेवाच्या प्रेमात असलो तरी इतकाही स्वार्थी नव्हतो की विभाची जराही काळजी नसावी. मेंदू ब्लँक झाला होता परिस्थिती आणि प्रेम यांच्या द्विद्वंद्वात. गाडी चालवता चालवता आम्ही एका मंदिराजवळ आलो. आमच्या घरच्यांचं ते कुलदैवत होतं. मी सगळ्यांनी लावलेल्या गाड्या बघून एका जागेला माझी गाडी पार्क केली. विभा एव्हाना जागी झाली होती. तिने माझ्याकडे पाहून एक हास्य केलं. त्या क्षणी माझ्या मनात विचार आला, का हसते ही माझ्याकडे बघून सतत? ती हसली की सतत तिलाच बघावंसं वाटतं आणि काही क्षण गेले की परत रेवा डोळ्यासमोर पिंगा घालू लागते. असो, मी पण तिला एका स्मितहास्याने रिप्लाय दिला. आता उतरायचं आहे की नाही? गाडीतून उतरलेली प्रिशा बोलली. तशी आम्ही दोघांनी नजर चोरली एकमेकांची आणि खाली उतरलो. दोन्ही बाजूंनी दोन्ही दरवाजे झाकले आणि त्या समोर दिसणाऱ्या मंदिराच्या उंचच उंच असलेल्या शिखराकडे पाहिलं. आईने पूजा करण्याचं सगळं सामान सोबत बांधून दिलं होतं. तिथल्या पायऱ्यावर नारळ फोडत जायचं होतं. मला हे सगळं नकोसं वाटत होतं, पण इलाज नव्हता. मी विभाकडे नजर टाकली. ती तर सुहास्य चेहऱ्याने चालत होती. कधीही ती कायम प्रसन्नमुखी कशी राहू शकते हा विचार माझ्या डोक्यात येत होता. ती आणि प्रिशा एका बाजूने आणि मी एका बाजूने चालत होतो. प्रिशा तिला त्या कुलदैवताची माहिती देत होती. एक माहिती तिने सांगताच मी हादरलोच. ती सांगत होती की ठराविक पायऱ्या चढून गेलं की नव्या नवरीला तिच्या नवऱ्याने उचलून न्यायचं असतं अगदी वरच्या शिखरापर्यंत.
मला आता काय करावं ते कळेना. ज्या हातावर आजपर्यंत मी केवळ रेवाचाच हक्क कबूल केला होता तो आता विभाला द्यावा लागणार होता. या विचाराने मला पुरतं सैरभैर केलं. तर तिचं बोलणं ऐकून विभाने माझ्याकडे पाहून केलेलं स्मितहास्य माझ्या नजरेतून सुटत नव्हतं. मी सरळ नकारसुद्धा देऊ शकलो नव्हतो. एकतर संध्याकाळची अनामिक भीती मला खात होती, त्यात हे एक. प्रत्येक ठिकाणी माझ्यासाठी एक नवीन प्रॉब्लेम तयार होत होता. विचारांच्या तंद्रीत मी देवाजवळ आलो. पायथ्याशी एक देव होता अन वरती एक. कोणतरी एक स्थानिक देवालय होतं. मंदिराची बांधणी डोळ्यात भरण्यासारखी होती. पण माझे डोळे आता टेन्शनने पाणी येऊन भरतील की काय अशी भीती मला वाटत होती. आत जाऊन इच्छा नसतानाही मी दर्शन घेतलं. विभा भक्तिभावाने हात जोडून उभी होती. सोबत प्रिशाही होतीच. माझं होऊन मी बाजूला झाल्यावर मग पाचेक मिनिटांनी त्या डोळे उघडून देवाचा अंगारा लावून बाजूला झाल्या. त्यातल्या त्यात विभाला तिथल्या पुजारी महिलेने अष्टपुत्र सौभाग्यवती असा आशीर्वाद दिल्याने मला उगाच वाटलं. आज संध्याकाळी काय होणार हे मलाच काय कुणालाच ठाऊक नव्हतं. कदाचित आमचा हा संसारसुद्धा मोडला जाऊ शकत होता. आणि हा आशीर्वाद. दादा, या देवीने दिलेला आशीर्वाद खरा ठरतो. तू पण काहीतरी माग तुमच्या दोघांसाठी. बघ नक्की खरा ठरेल. प्रिशा म्हणाली. विभाही माझ्याकडे त्याच दृष्टीने पाहत होती. माझ्यापुढे आता मोठा यक्षप्रश्न उभा राहिला. मी त्या दोघींच्या समाधानासाठी आणखी एकदा हात जोडले आणि मनात केमिस्ट्रीच्या रिॲक्शनसाठी लागणारे कॅटलिस्ट कोणते कोणते आहेत ते आठवले. कारण भावनांच्या आहारी जाऊन काही मागून मला चालणार नव्हतं. अगदी मी पूर्ण सात्विक नसलो तरी. डोळे उघडले आणि पुढे पाहिलं. त्या दोघी हसत माझ्याकडे पाहत होत्या. काय मागितलं? प्रिशा म्हणाली. तुला काय सांगू मी? मी मुद्दाम विभाकडे पाहत म्हणालो. पण मनात एक दुःख उसळ्या मारत होतं. आज माझी रेवा जिवंत असती तर इथे आम्ही दोघं असतो. ओके, नको सांगूस. आता काय, तू सगळं वहिनीसाठी मागितलं असणार यात काही शंकाच नाही. आता कोण बहीण असं म्हणणार तू?
प्रिशा मुद्दाम नौटंकी करत म्हणाली. हो का? तुझाही नवरा तुझ्यासाठी खूप काही मागेल हां. झालं तर मग. मी म्हणालो. माझा स्वीट दादा. प्रिशा माझे गाल खेचत म्हणाली. चला आता. मी बोललो. दादा थांब ना, थोडा सेल्फी तर काढू देत आम्हाला. वहिनी चल तिथे, तिथं मागचं मस्त बॅकग्राऊंड येतं. दाद्या तू पण चल, तुम्ही दोघं पण काढा सेल्फी. प्रिशा विभाच्या हातात हात गुंतवत म्हणाली. नको, तुम्ही काढा फोटो. मी म्हणालो. माझा निर्विकार चेहरा पाहून प्रिशाने नाक मुरडलं आणि विभाला घेऊन गेली. जाताना माझ्याकडे पाहून विभाने नजर खाली केलं. जणू तिलाही इच्छा होती माझ्यासोबत फोटो काढायची, पण ती तसं बोलू शकली नाही. मी हाताची घडी घालून तिथेच उभा राहिलो. त्या दोघी थोड्या अंतरावर असलेल्या सेल्फी पॉइंट, हो सेल्फी पॉइंटच झाला होता तो परिसर, तिथे गेल्या. प्रिशा वेगवेगळ्या पोज देऊन फोटो काढत होती. पण विभा फक्त हास्य करत होती. मधूनमधून ती माझ्याकडे पाहत होती हे मला जाणवत होतं. तितक्यात माझ्यासमोरच एक कपल तिथे गेलं आणि दोघेही सेल्फी काढू लागले. आता माझी घालमेल वाढू लागली. मी माझं तोंड विरुद्ध दिशेने वळवलं आणि पायऱ्यांनी वर जात असलेल्या त्या लोकांकडे पाहू लागलो. असाच एक प्रसंग आठवला. रेवाही अशीच मंदिरात यायची. तिची महादेवावर प्रचंड श्रद्धा होती. मला MSc ला असताना पहिल्यांदा कोणी मंदिरात घेऊन गेले असेल तर ती रेवा होती. तिची महादेवावरची भक्ती पाहून मी तिला हसायचो, पण ती रागवायची नाही. शांतपणे माझ्याकडे बघायची आणि म्हणायची, माझा महादेव आता तूच आहेस रिषभ. तिचं ते वाक्य आठवून मी परत भावूक झालो. डोळ्यात परत नकळत पाणी आलं. पण मी हाताच्या मुठीने ते पुसणार तितक्यात माझ्या पाठीवर कुणाचा तरी हात पडला. मी पटकन माझे डोळे पुसले आणि मागे बघितलं. समोर विभा होती. काय झालं? तिने माझ्याकडे पाहून विचारलं. कुठे काय, काहीच नाही. मी रडल्याने माझा घोगरा आवाज लपवण्याचा प्रयत्न करत म्हणालो. खरंच नाही ना? काय झालं नाही ना? मग चेहरा असा का? विभा थोडी अडखळत म्हणाली. अगं नाही, थोडी धूळ गेली वाऱ्याने म्हणून झाल्या का तुमच्या सेल्फी काढून? मी म्हणालो.
हो, पण. ती बोलायची थांबली. काय? मी साशंकित मुद्रेने विचारलं. माझ्यासोबत काढाल का एक सेल्फी? ती कशीबशी म्हणाली. पिच! माझ्या तोंडातून नकळत उद्गार बाहेर पडले. तशी ती वळून हळूहळू परत माघारी जाऊ लागली. ती नाराज झाली असावी मी अंदाज बांधला. विभा! मी परत हाक दिली. तशी ती जागेवरच थांबली. मी तिच्याजवळ गेलो. सॉरी, मला खरं तर तशी रिॲक्शन द्यायला नको हवी होती. पण मी जास्त फोटो नाही काढत सो. But it's okay. आपण एक फोटो काढू. मी म्हणालो. एक फ्रेंड त्याच्या फ्रेंडसोबत फोटो तरी काढू शकतो ना? उगाच का दुखवायचं मग तिला या विचाराने मी तिला होकार दिला. माझ्या बोलण्याने तिचा चेहरा प्रफुल्लित झाला. मी माझा फोन काढून सेल्फी घेण्यासाठी पुढे धरला. तिने माझ्या खांद्यावर डोकं टेकवलं जे माझ्यासाठी अनपेक्षित होतं. पण आता तिला न दुखवता मी त्याच पोजमध्ये दोन-तीन फोटो काढले. केवळ दाखवण्यासाठी माझा चेहरा प्रसन्न केला. पण फोटो काढताना तिच्या जागी रेवाला इमॅजिन करून. फोटो झाल्यानंतर तिने माझ्या खांद्यावरून आपला चेहरा काढला तितक्यात मागून प्रिशा आली. फायनली तिचं फोटो सेशन संपलं होतं. फोटो घेतल्याने विभा थोडी आनंदित झाली. खरंच तिच्या चेहऱ्यावर हास्य आलं की तिलाच पाहत राहावंसं वाटायचं. श्वास थांबल्यासारखा वाटायचा आणि एकदम मेंदू रेवाच्या आठवणीत हरवून जायचा. हे सगळं येण्याचा मला खूप त्रास होत होता. रेवा की विभा या द्विधा मनस्थितीत अडकून विचार करतच मी हातातले नारळ फोडत वरच्या पायऱ्या वर कधी आलो ते समजलंच नाही. तिथे अनेक नवीन लग्न झालेली जोडपी आपल्या नवीन पत्नीला घेऊन वरच्या पायऱ्या चढत होती. पण मध्येच ते थांबून चालत जात होते. माझं काय होणार या विचारानेच मला दम लागला. सोपं वाटत असलं तरी ते चालताना काय फील होईल या प्रश्नानं मनात आणखी एक भीती शिरशिरली. तिथेही काही प्रथेप्रमाणे पूजा वगैरे केली आणि वर जाऊ लागलो. दादा वहिनीला घे ना. प्रिशा म्हणाली. मी चढलेल्या पायऱ्या उतरून खाली आलो. अनेक जण आपल्या बायकांना घेऊन वर जात होते. मी माझे काय हाल होतील या कल्पनेने डोळे मिटले. डोळे मिटताक्षणी परत रेवा डोळ्यांसमोर आली. तोच तिचा चेहरा. वाटलं आत्ताच ओरडून सांगावं, Reva I love you. I love you after that too. पण समोर विभाला पाहून माझे विचार कुठल्या कुठे पळून गेले. चला, उचला वहिनीला, सामान मी घेते. प्रिशा म्हणाली.
अगं कशाला उगाच. विभा आपण चालत गेलो तर चालेल ना? मी विभाकडे पाहून बोललो. खरंतर आता विभाशी होणारा स्पर्श मला टाळायचा होता. तिच्या डोळ्यात एकदा पाहिलं की काय होतंय तेही टाळायचं होतं. माझ्या बोलण्याने विभाने आपले रुंदावलेले होठ नीट केले. जणू तिच्या चेहऱ्यावरचे हसू गायब झालं. हो जाऊयात आपण. ती निर्विकार चेहऱ्याने म्हणाली. ओ वहिनी, तू नकोस देऊ त्याची साथ. एवढी बॉडी आहे ना ती कशासाठी? आणि मला आईने बजावून सांगितलंय सगळ्या रीती पाळल्या पाहिजेत ते काही नाही. दादा तू वहिनीला घेऊनच गेला पाहिजे. प्रिशा हाताची घडी घालून म्हणाली. आता तर पूर्ण नाईलाज झाला. सगळ्या टाळण्याचा माझा शेवटचा प्रयत्नही वाया गेला. सॉरी रेवा म्हणून मी विभाजवळ गेलो. तिने माझ्याकडे बघितलं. पण मी मुद्दामच बघितलं नाही तिच्याकडे आणि एकाच क्षणी तिला उचलून घेतलं. ती अचानकपणे उचललं गेल्याने माझ्याकडे अवाक होऊन पाहत राहिली. पण काही क्षणासाठीच. मी एकेक पायरी चढू लागलो. पण विभाच्या डोळ्यात पाहिलं नाही. माझ्याबरोबर येत असलेले बाकीचे नवरोबा वेगाने आपल्या बायकोला घेऊन वरती जात होते. पण मी हळूहळू जात होतो. काही पायऱ्या गेल्या. मला आता दम लागू लागला होता. घाम फुटला होता. तरीही तसंच मी वर जात होतो. दादा फास्ट चल. तुझ्याबरोबरचे बाकीचे नवरे गेले कधीच वर. मागून प्रिशा म्हणाली. तिला बोलायला काय जात होतं? माझ्या अंगातून घामाच्या धारा लागल्या होत्या. कपाळावर घाम जमा झाला होता. नजर समोर होती. थोड्या वेळात मला माझ्या कपाळावर हात फिरवला गेल्याची जाणीव झाली. मी खाली पाहिलं. विभा माझा घाम पुसत होती. मी तिच्या पाठीला अन पायांना धरून उचललं होतं. तिचा चेहरा माझ्या चेहऱ्या जवळ आला होता. फक्त माझ्या डोळ्यात पाहायचं आता. प्लीज. विभा म्हणाली. अन माझं लक्ष तिच्या डोळ्यात गेलं. किती किती भावना दिसत होत्या माझ्याविषयी तिच्या नेत्रात. काय काय विचार करत असेल ती माझ्याविषयी? किती अपेक्षा असतील तिच्या माझ्याकडून? का मला हिच्या नजरेत सगळं जग विसरायला होतं? विभा, का गं तू इतकी सुंदर आहेस? अगदी माझ्या रेवासारखी. तूही माझीच आहेस पण मनाने. मनाने आहेस की नाही ते माहीत नाही. काही काळापूर्वी तू माझी नाहीस हे मला माहीत होतं. पण आता माझी आहेस की नाही हे मला कळत नाही.
कित्येक वेळ मी तिच्या त्या नेत्रांमध्ये हरवून तसंच वर चढत होतो. ती माझ्याकडे पाहून स्मितहास्य करत होती. तिचा हात माझ्या गालावर आलेला मला कळतसुद्धा नव्हता. आणि एका क्षणी मला सपाट भागावर पाऊल ठेवल्याचं जाणवलं. दादा, आलं शिखर. प्रिशाचा आवाज कानी पडला आणि मी वळून मागे पाहिलं. खाली अथांग पायऱ्या दिसत होत्या. केवळ काही पायऱ्या चढून दमलेला मी विभाच्या नजरेत हरवून कित्येक पायऱ्या वर चढून आलो होतो. हीच, हीच होती विभाची, तिच्या नजरेची जादू. प्रिशा मला हसून चिडवू लागली. पण कडेला उभी असणारी विभा अनिमिष नेत्रांनी मला पाहत होती. तिच्या पाणीदार डोळ्यांत मी स्वतःलाच पाहिलं. शेवटी तिथली पूजा आटपून अन इतरही काही देवदर्शन करून आम्ही घरी परतलो. पण येताना मी विभाच्या नजरेला नजर देण्याचं टाळलं. आईने आणायला सांगितलेली अंगाऱ्याची पुडी प्रिशाने तिला दिली. घरात येऊन चेंज केलं आणि दरवाजाला कडी घालून तसाच बसलो. आज रेवाच्या आठवणीने मला उचंबळून यायला झालं होतं. तिचा फोटो काढून मी तसंच तिला पाहत बसलो. माझ्या आवडत्या ब्लॅक कलरच्या साडीत असलेला तिचा फोटो. कधी कधी रेवा माझ्याजवळ असल्याचा मला भास व्हायचा. खरंच तिचं अस्तित्व मला जाणवायचं. जणू तिला मला कवेत घ्यायचं होतं असं वाटायचं आणि मी तिला स्पर्श केला की ती हवेत विरून जायची. मागचं एक वर्षभर मला असंच होत होतं. पण माझे सगळे भास होते या विचाराने मी दुर्लक्ष करायचो. पण रेवाच्या आठवणीत तो दिवस कसा गेला मला कळलं नाही. दुपारी लंचही घेतला नाही. संध्याकाळची चिंता मला पोखरून काढत होती. अंगावर पुढे काय काय येईल या भीतीने शहारे येत होते. पण तो अवघड वाटणारा निर्णय आपल्याला घ्यावाच लागेल याची मला कल्पना होती. नजरेसमोर विभाचा निष्पाप आणि सुंदर चेहरा येऊन माझी दुरावस्था होत होती. शेवटी ती संध्याकाळ झाली. प्रिशा आणि तिच्या एका असिस्टंट मैत्रिणीने माझी बेडरूम सजवली होती. मला आणि विभाला वेगळंच ठेवण्यात आलं होतं. संध्याकाळचा डिनर झाला आणि मी दरवाजा उघडून माझ्या रूममध्ये आलो. हृदय धडधडत होतं. पण ज्या भावनेने धडधडायला पाहिजे होतं त्या नाही तर एका अनामिक भीतीने. काय होणार होतं पुढे? मी स्वतःला सावरलं आणि डोळे झाकून एकदा दीर्घ श्वास घेतला. आज काय काय होणार होतं माहीत नाही. तसाच माझ्या बेडरूममध्ये आलो. दार थोडं पुश केल्याबरोबरच लगेच उघडलं गेलं. ते लगेच का उघडलं गेलं असं मला वाटलं. वेळ जणू आता थांबली होती माझ्यासाठी.
तसंच चालत त्या सजवलेल्या बेडकडे गेलो. ती माझ्याकडे तोंड करून बसली होती. चेहऱ्यावर पदर झाकला होता. मी पुढे झालो. विभाला मी आल्याचं जाणवलं होतं. ती अंग चोरून बसली होती. काय काय भावना येत असतील तिच्या मनात, या विचाराने मला अस्वस्थ केलं. मनात विचारांचे स्फोट होऊ लागले. क्षणाक्षणाला एक अनामिक हुरहुर वाढत होती. मी तिचा पदर वर उचलला. आता तिच्या खाली घातलेल्या चेहऱ्याला पाहून माझ्या काळजाचं पाणी झालं. माझ्या कोरड्या पडलेल्या ओठांवर जीभ फिरली. तिने तिच्या त्या डोळ्यांनी माझ्याकडे एक नजर टाकली आणि मी रोमारोमांत शहारलो. तिच्या हातात दुधाचा ग्लास होता. मी माझ्या मनाची तयारी केली आणि माझ्या थरथरत्या तोंडातून शब्द बाहेर पडले, विभा, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. एवढं बोलून मी आवंढा गिळला. विभा तिच्या सुंदर चेहऱ्याने माझ्याकडे अशाळभूत नजरेने पाहू लागली. आज किती स्वप्नांचा चक्काचूर होणार होता ते फक्त ईश्वरालाच माहीत होतं. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून एक, मी माझे मिनी ब्लॉगचे चॅनल खोलले आहे. त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नक्की जाऊन त्या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.